मालेगाव तालुक्यातील कळवाडी येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत गेल्या दोन महिन्यापासून मॅनेजर नसल्याने कळवाडीसह परिसराच्या गावातील शेतकरींना पीक कर्ज मिळणं मोठं अडचणीचं झालंय. कळवाडी येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत मॅनेजर उपलब्ध नसल्याने शेतकऱ्यांना वेळेवर पीक कर्ज न मिळाल्याने खाजगी सावकाराकडून कर्ज काढण्याची वेळ येऊन ठेपली आहे. शासनाने लवकरात लवकर बँक ऑफ महाराष्ट्र कळवाडी शाखेत मॅनेजरची नियुक्ती करावी, अशी स्थानिक नागरिकांची मागणी जोर धरत आहे.
सर, कळवाडी महाराष्ट्र बँके शाखेत गेल्या दोन महिन्यापासून मॅनेजर उपलब्ध नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना अनेक समस्या निर्माण होत आहे. काय सांगू शकता तुम्ही?
हो, खरं आहे. गेल्या दोन महिन्यापासून आमच्या कळवाडी ब्रँचला बँक ऑफ महाराष्ट्राची जी शाखा आहे, या शाखेमध्ये बँक मॅनेजर उपलब्ध नसल्याने शेतकऱ्यांना आणि इतर वरिष्ठ नागरिकांना अनंत अडचणींचा सामना करावा लागतो. जून जुलै हा महिना क्रॉप लोन घेण्यासाठी शेतकरी बँकेत जात असतात, परंतु मॅनेजर नाहीत ही सबब पुढे करून त्यांना त्यांची जी कामं आहेत त्या कामांमध्ये अडथळा निर्माण होतो. तक्रारी करूनसुद्धा अजून बँक मॅनेजर उपलब्ध होत नाहीत. आता कळवाडी ब्रँच जी आहे, या ब्रँचवरती परिसरातील सात आठ गावं ही अवलंबून आहेत आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांची कामं जी रखडतात याला बँक ऑफ महाराष्ट्राचं प्रशासन हे जबाबदार आहे. माझी विनंती आहे प्रशासनाला की लवकरात लवकर आमच्या या कळवाडी ब्रँचला मॅनेजरांची नियुक्ती करण्यात यावी.
कळवाडी बँक ऑफ महाराष्ट्र इथे सत्तर दोन महिन्यापासून मॅनेजर नसल्या कारणामुळे खूप लोकांच्या अडचणी येत आहे. पीक कर्जासाठी किंवा काही बँकेच्या छोट्या मोठ्या कारणा कामांसाठी खूप मोठी अडचण येते. लोक वारंवार तक्रार करत आहे, आम्हाला पीक कर्ज पाहिजे, फायली तयार आहेत, पण मॅनेजर नसल्या कारणामुळे परिसरातल्या खूप लोकांना अडचण येते. कळवाडी असं झालं किंवा साकूर, नरडाणं, डाकोरे, दैवा, चिंचगावान किंवा नरडाणं या लोकांना खूप मोठ्या प्रमाणात अडचण येते. तर कृपया शासनाने लवकरात लवकर आमची मागणी पुरी करावी, तुर त्वरित मॅनेजर द्यावं बँक ऑफ महाराष्ट्र येते, कळवाडी शाखे येते, नाही तर आम्ही पुढील कारवाईसाठी आम्ही तयार आहोत.